नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि बेल आयकन देखील प्रेस करा, म्हणजे माझे सर्व नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर येत्या रविवारी म्हणजेच एकवीस जुलैला आहे गुरुपौर्णिमा. तर गुरुपौर्णिमा म्हणजे आषाढ महिन्यामध्ये जी पौर्णिमा येते येत असते तर त्या दिवशी आपण गुरुपौर्णिमा साजरी करत असतो. आपल्याला काही उपाय ही सेवा करायच्या असतात. गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असतो. गुरु गुरुचरित्राचा जो ग्रंथ आहे त्यामध्ये सांगितले आहे की एकवीस ईश्वर कोपला तर गुरु वाचू शकतो, पण जर गुरु कोपला तर ईश्वर वाचू शकत नाही. त्यामुळे आपल्याला गुरूंचा कृपा आशीर्वाद, त्यांचा वरदहस्त आपल्यावरती राहण्याचं इतकंच महत्त्व आहे. आपले सर्व आपले गुरु कोण असतात तर आपले आई वडील आपल्याला शिक्षक असतात आणि ज्यांच्याकडून आपल्याला दीक्षा भेटते भेटत असते तर ते आपले गुरु असतात. त्यांच्याकडून आपल्याला ज्ञानाची प्राप्ती होते, ते आपले गुरु असतात. आता आपल्या सर्वांचेच गुरु आहेत ते म्हणजे परम परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज. तर श्री स्वामी समर्थ महाराजांची या गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला सेवा करायची आहे. तुमच्याकडे जर मूर्ती असेल तर अभिषेक करा, त्याचबरोबर मूर्ती नसेल तर फोटोला छान तुम्ही अष्टगंध, फूल, अक्षदा अर्पण करा. त्याचप्रमाणे अगरबत्ती नैवेद्य दाखवा. त्याचबरोबर एखाद्याच्या आवडीचं त्यांच्या म्हणजे त्यांच्या आवडीचा एखादी गोष्ट करा. त्याचबरोबर त्यांना चाफ्याची फुले अतिशय प्रिय आहे ती अर्पण करा. तुम्हाला शक्य होईल इतकी गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांची आपल्याला सेवा करायची असेल तर ती तुम्ही करायची आहे. आता हे सर्व झालं की त्यानंतर प्रत्येक आईला एक काळजी असते की आपला मुलगा जो आहे तो प्रत्येक ठिकाणी प्रत्येक कामामध्ये त्याला यश मिळावं, त्याच्यावरती असणारे जे काही विघ्न, दोष, अडचणी आहेत ते दूर व्हाव्यात, नोकरीत यश मिळावं, आपल्या अभ्यासात प्रगती व्हावी, त्याचबरोबर त्याच्यावरती असणारे जे काही नजर दोष, अडचणी, संकट, विघ्न दूर राहावं आणि त्याच्या मनामध्ये जो काही हट्टीपणा, चिडचिडपणा आहे तर तो दूर व्हावा. आता अशी काही मुलं असतात ना, ते अभ्यासामध्ये खूप हुशार असतात आणि अचानक त्यांचा अभ्यास अभ्यासात लक्ष कमी होतं किंवा मग मुलं खूप अभ्यास करतात पण त्यांच्या लक्षात राहत नाही, अशा गोष्टी होतात. तर याचं कारण कुंडलीमध्ये काही दोष तयार झालेले असतात किंवा मग त्याच्या काही नजर दोषाचा त्रास होतो. नजर दोषी फक्त बाहेरच्यांचीच नाही तर आपल्या घरातल्या व्यक्तींची सुद्धा लहान मुलांना लागते. तर नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या मुलांवरून काही वस्तू ओवाळून टाकायच्या आहे. तर कशासाठी, तर त्यांची जी काही नजर दोष आहे तर ती निघून जावी आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी. त्यासाठी प्रत्येक आईने हा जो उपाय करायचा आहे फक्त उपाय करत असताना आपले विश्वास आणि आपली श्रद्धा असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. सर्वात प्रथम प्रथम पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला सकाळी बाराच्या आत हा उपाय करायचा आहे. तर आता रविवार असल्यामुळे मुलं मुली घरीच असतात, त्यामुळे तुम्ही सकाळी बाराच्या आत हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही मुलांसाठी मुलींसाठी दोघांसाठी करू शकतात. आता मुलं जर बाहेरगावी शिकण्यासाठी असतील तर काय करायचं, त्याचा फोटो किंवा किंवा तुम्ही त्यांना व्हिडिओ कॉल करून हा उपाय करायचा आहे. सर्वात प्रथम तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, तांदूळ शिजवायचे आहेत, त्यात भात तयार करून घ्यायचा आहे. त्याचमध्ये भात शिजवताना थोडंही तुम्ही मीठ टाकायचं नाही. हा आपल्याला आळणी भात शिजवून घ्यायचा आहे. हा आळणी भात शिजवून घेतल्यानंतर आपण काय करायचं आहे, एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. तर हा भात दोन मुलं दोन मुली किंवा दोघं जण असेल तर दोन प्लेटमध्ये डिशमध्ये हा भात आपल्याला काढून घ्यायचा आहे. काढून घेतल्यानंतर दोन मुलं असेल तर दोन डिशमध्ये तो भात काढून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यावर थोडंसं दही टाकायचं आहे आणि आपली जी उदबत्तीची रक्षा असते ती थोडी टाकायची आहे आणि आपल्याला त्यावर मिरी जी असते आपल्या मसाल्यातल्या डब्यातली ती मिरी आपल्याला त्यावर ठेवायची आहे. अख्खी देठासह जी लाल मिरची असते ती लाल मिरची आपल्याला त्यावर ठेवायची आहे. मुलांवर पाटावर किंवा आसनावर बसवायचं आहे. दक्षिण दिशेला तोंड होणार नाही, बाकी कोणत्याही दिशेला तुम्ही तोंड करून मुलांना बसवू शकता किंवा देवाऱ्यासमोर देखील बसवलं तरीही चालेल. उत्तर पर पूर्वेकडे तोंड झालं तर चालेल, फक्त दक्षिण दिशेला होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर मुलाला बसवायचं आहे. मुलाला बसवल्यानंतर जो भात आपण वाटीमध्ये घेतलेला आहे तो भात मुलावरून डोक्यापासून पायापर्यंत असा गोल घोड्याच्या विरुद्ध दिशेने आपण उतरवून घ्यायचा आहे. उतरवून घेतल्यानंतर सात वेळेस उतरवायचा आहे. मुलांची विघ्न दोष अडचणी ती आहे ते आपण बोलायचं आहे, तो भात उतरवून ठेवायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या मुलाला बसवायचा आहे. अशाच पद्धतीने तो भात आपण त्याच्यावरून देखील उतरवून घ्यायचा आहे. उतरवत असताना सर्व दोष विघ्न म्हणजे आपण असं म्हणायचं आहे, आल्याची गेल्याची बाहेरच्याची कुणाची नजर लागलेली आहे ती नजर दोष निघू दे असं म्हणायचं आहे आणि तो भात उतरवून घ्यायचा आहे. दुसऱ्या मुलाला बसून ती दुसरी वाटी घेऊन तो भात देखील त्याच्यावरून उतरवून घ्यायचा आहे. आल्याची गेल्याची बाहेरच्यांची घरातल्यांची सगळ्यांची नजर दोष दूर होऊ दे, अडचणी दूर होऊ दे असं म्हणायचं आहे. आणि तो भात सात वेळेस आपण मुलांच्या डोक्यापासून तर पायापर्यंत उतरवून घ्यायचा आहे, गोल दिशेने फिरवायचा आहे. तर तो उतरवून घेतलेला भात बाल्कनीमध्ये, टेरेसमध्ये किंवा एखाद्या झाडाखाली आपल्याला नेऊन ठेवायचा आहे. तो एखादा पक्षी खाईल अशा ठिकाणी आपण तो नेऊन ठेवायचा आहे. तुमच्या टेरेसवर पक्षी येत असेल तर तिथे ठेवा किंवा एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवला तरी चालेल. ते ठेवल्यानंतर घरी आल्यानंतर हातपाय धुवूनच आपण घरामध्ये यायचं आहे. घरी आल्यानंतर आपण बघा हा उपाय दर पौर्णिमेला करायचा आहे किंवा आपण ह्या पौर्णिमेला केला तरी चालेल, म्हणजे आषाढ पौर्णिमेला केला तरी चालेल, पण शक्य असेल तर प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच मुलांना जे दोष, विघ्न, अडचणी लागलेल्या आहे, अभ्यासात प्रगती होत नाही, नोकरीत यश मिळत नाही, अशा सर्व ज्या काही अडचणी आहे त्या दूर व्हायला मदत होतील. आणि मुलं तुमचे जर हॉस्टेलवर असेल अशा म्हणजे आता ही आषाढ पौर्णिमेला, तर तुम्ही त्यांना व्हिडिओ कॉल करून हा उपाय त्यांच्यावरून करू शकता किंवा फोटोवरून देखील केला तरी चालेल. तर नक्की प्रत्येक आईने रविवारी गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी बाराच्या आतमध्ये हा उपाय करायला विसरू नका. मुलांचे सर्व दोष, विघ्न, अडचणी दूर होईल आणि अभ्यासात, नोकरीत यश मिळेल आणि सर्व प्रॉ त्यांच्या जे काय प्रॉब्लेम आहे त्यांना प्रत्येक क्षेत्रात विघ्न येत असेल किंवा अडचणी येत असतील त्या व्हाय दूर व्हायला देखील मदत होईल. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.